फॅमिलीला. लय भारी झालाय का?
हो.
हा.
तशीच आपली जेवण धर ग चिऊ, धर धर कान पाय लाज ना ती पण.
हम्म. <laughs> मग आई आज कुठं का जायचा?
कुठं जा भाजी बिजी पण आहे काय, चल करंदावर जायचा.
हा, करंदाचा काय करशील करंदाचा?
करंद करंदाच आपले ठेसा आणून कुठू म्हणजे तो याच्यात कुटाय लाग उखलात.
हा काय उखलात. हा काय भारी लाय काय?
फार भारी लाग, म्हणजे आपल्याला ऊन बिन लागलात असा जेवण बिवण जाय नाही ना का तो कुटायचा ना खायचा.
हम्म. हम्म. करंदाचा ठेचा.
हा, आपल्याला एखादा जेवण जात नाही राहिला ना तरी पण ते जेवण खावं.
हम्म. हम्म.
आता बाजरी मी ना.
सीझन आहे ना करंदाचा.
हा.
चल बरं. तर मित्रांनो, करंदा म्हणजे करवंद आम्ही आणायला चाललो.
चल.
आमच्या आदिवासी भाषेत करवंदांना करंदा बोलतात. तर चला आज जाऊयात करंदा आणायला पहिले, ताजी ताजी.
जायला लागेल तिकडे, लांब जायला लागेल ते करंदावर.
चल. तर निघलो आता आम्ही घरातून. हा बोल.
ए सचिन, चल तू पण करंदा कुठाय
चला मग.
दोन्ही घेऊन येऊ.
आईने आवाज दिला भाऊला, माझा भाऊ पण येईल. भाऊ जरा आलशी करत होता, बोलतो नाही मी येत. आता त्याला पण घेऊन जायला लागेल. चला जाऊया डायरेक्ट, आता रस्त्याला आहेत, मग भेटूया डायरेक्ट तिकडे. आता माझा मोठा भाऊ पण ऍड झाला आणि पोराला उचलून घ्यायला तर बोलतो का वजन लय ना, अजून एक त्याला मुलगी पाहिजे. दोन मुलगी आहेत तरी पण आम्ही बोलतो नको नको, तरी पण बोलतो पाहिजे एक मला मुलगी. आता काय बोलणार त्याला, ऐकत नाही मोठा भाऊ असल्यामुळे. इकडं पातल्यावर कामा चालू आहेत माणसांची एकदम टकाटक. आणि चाललो आम्ही, आणि आई पण आहे, पण आई जरा मागं राहिली. तसा डायरेक्ट तिला करंदा खुडायला दिसल बघा. आणि आम्ही अर्धे रस्त्यात आलो
10 रुपये दिले उचलून घ्या.
आणि भाऊने छोट्या भावाला दिलं 10 रुपये, त्याच्यामुळे त्याने उचलून घेतला. बघा पोहोचलो आता आम्ही, पोहोचलो करंदांच्या झाडाजवळ.
आता पण काय करू, करंदा घ्या.
काय घेतेस? पान लागेल ना?
पान खुडायला लागेल ना, ते क्रिकेट घे, पानातच घ्या लागते ना.
पानखोणा.
पानातच घे ना आपला, म्हणजे
ये बघ इकडे कोणी का.
काय करंदा.
पैसाची पण पाना नाही ती,
फणसाची पाना नसल्यामुळे आता आम्हाला सागाचाच पान घ्यायला लागेल.
साधाच तरी घेऊ, काय पानच कोणता तरी. पहिले तर कसे
नाही एका टोपा करायचा.
हा तिकडं जास्ती नाही ती करंदा, तिकडे जा लागेल पुढं.
इकडे करंदा आहेत ना तिकडे पुढं. भाऊ बघा, मोठा भाऊ पका आलशी आहे तो, सांगला ना करंदा खुडाय का नाही, तिकडे ताव मारायला लागला एकटाच.
भात पडायला लागला. इकडं पण आहार, इकडं पण आहार, तुम्ही या नाही ते करंदावर.
या आलशी करतात ना आता.
सुकाल करंदा बाजेल तर ती घेत तर होता ना, ही पण कशी. पण ती काय
आणि आई लागली करंदा तोडायला.
सांगशील तर ही बा कशी.
हम्म.
ही.
आणि आता भाऊ पण आला आईला मदत करायला.
आपले के लोणचा था, आपली का सहार नाही ना. आता सहारा ठिकाणी कशी माणसा गेली दुकानावर, तिकडची बाजारात का लोणचा आणला.
आणि माझ्या पायात जोरात काटा गेलेला आहे.
हे आता आपले कसा गावठी गावाची आता करंदा आली ना, काही सुकवून पण ठेवत.
तंगड्या एवढा मोठा चप्पल कडक, त्याच्यात काटा.
हा?
तर बघा किती मोठा मित्रांनो काटा गेला चप्पल फाडून. आणि भाऊला तिकडे मुगला चाललेला आहे. काटा एवढा मोठा, तर त्याच्यामुळं सांभाळून चालायचा जरा.
चप्पल
काटा बघा किती मोठा टोचला, एवढा खचक्कन आतमध्ये गेला.
चप्पल फाडून गेला.
चप्पल फाडून गेला, रक्त निघायला लागला पायाला. हा बघा काय गुपचूप खातो, काय बोलत नाही माझ्याशी एवढा.
बाबू असा करून दाखवा असा.
मी कधीतरी येतो ना, तो मला कधीतरी बघतो म्हणून बोलत नाही एवढा माझ्या.
त्याला का कसला असा.
चला बस झाली ना.
बस.
हा?
बस, फारसा काटा झोंबायला लागला.
फार आंबटसा.
दाखव रे किती करंदा खुडली.
आंबटच पाहिजे, खान पाहिजे.
तर बघा किती करंदा. दाखव किती आंबट. लई आंबट.
हो.
हा.
फार आंबट.
आईचा तोंड बघा, आई कशी करते करंदा खाऊन. अरे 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 अरे. लयच का आंबट?
हो.
हा.
फार आंबट, ही पिकेल ना का गोड लागत.
पिकली तेव्हा गोड लागतील ना. आता भाऊची ऍक्टिंग बघा. हा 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 हा.
फार आंबट.
भाऊ हसायला लागला. ओव्हर ऍक्टिंगचं दुकान.
बस झाली, चला.
तर चला, आम्हाला करंदा ठेच्या पुरी झालेली आहेत. बस काय ठेच्याला एवढी?
तो जास्ती ठेवला ना.
खराब होतो का?
खराब होत नाही, चांगला, पण ते आपल्याकडे तुकाराची ना आता.
त्याच्यामुळे ताजा ताजाच बनवून खायचा का?
आपल्याला लागला का?
तर चला बघा, आमची एवढी करंदा खोडून झाली.
सचिन या दोन
आणि बाबू <laughs> करंदा खोडायला आले तिकडे नदी पण. तर चला आम्ही जरा आता आंघोळ पण करून घेऊ. आलो त्याच्या नादातच मस्त, जरा गरमी पण चालू आहे, तर आंघोळ पण जरा करू, मजा करू. आंघोळ करायची ना रे?
करू ना.
हा.
हो.
आणि ह्या बघा करवंदाचा हा बोखा खायला एवढी मजा येते ना. करवंद तर खातातच, पण हा पण खायचा. हा बघा असा हा सोलायचा थोडा. हा हा लय भारी लागतो, गोड मस्त लागतो. म्हणजे करवंद नसली ना तेव्हा हेच आम्ही खातो. लहान असताना लय खायचो, आता एवढं नाही खात.
दाखवू नंतर, आता फक्त पाऊस पडू दे एकदाचा, मग सगळा दाखवू तुम्हाला. तर चला आता जाऊया डायरेक्ट, मग ठेचा करूया आता. मग निघताना दाखवू आता थोडा वेळ आम्ही आंघोळ करून घेतो मस्तपैकी. शिंपल्याचा व्हिडिओ तर तुम्हाला दाखवलेल. तर चला बाय बाय. बाय नको, नंतर भेटू परत. मी आलो करंदा घेऊन, करवंदा मस्तन पानात. आणि आता चला जाऊया ठेचा करायला घरात. चला.
हा येता चालून
फार इंग्लिश.
लुंगलू का ते चालून चालून चपली पण आहे ना, काही नाही परत लागलो पण तसा.
हा काय
धवायला लागतील जरा.
धवायची तर मग चल धवून घ्यायची इथं.
धवायला लागत ती.
आईने आता करवंदा धुवून घ्यायला लावली मस्तपैकी डब्यात, म्हणजे धूळ बिल उडलेलं असेल ती निघून झाली एकदम स्वच्छ. ठेचा खायचा म्हटल्यावर धुवून घेतलीच पाहिजे.
धवायला लागत ना ती, त्याला चीक पण रह ना, चीक पण रह. या पाणी टाकीत पण टाकी आताच अजून धरली.
आमची टाकी आता धुतली ना, म्हणजे पाणी चालूच असतं. नळ बघा चालूच, नळावरून अख्खा दिवस पाणी चालूच असतं, संपला का.
घेतली.
तर चला करंदा धुवून घेतली आता, आता घरात जायचा ठेचा करायला. चिक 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 चिक. तर आई आले आता मसाले वगैरे घेऊन एकदम, आणि मी बसलो पेटीवर एकदम कडपशे. उकल आईस लागली साफ करून घ्यायला मस्तपैकी. बघा पहिला धुवून पण घ्यायचा,
अरे ते आपल्याला खाया लागे ना वस्तू.
म्हणून एकदम साफ धुवून घ्यायचा पहिला. बघा धुवून घेतलाच पाहिजे. आमच्याकडं करंदाचा सीझन आला का म्हणजे ठेचा खालाच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. प्रत्येक सीझनची वस्तू खालीच पाहिजे तेव्हा मजा, नाही तर सीझन निघून गेला का मग खायला पण भेटत नाही. मग काय नाही. आणि लाईट पण बंद केली, त्याच्यामुळं मध्येच गेला होता ताल.
फडका फडका थांब थांब पडाल.
एकदम पुसून घ्यायचा चकाचक, पुसून एकदम साफ करून घ्यायचा आणि कंदा बंदा टाकायची त्याच्यात एकदम. आणि मुसल घ्यायचा मस्त, मुसल पण धुवून घ्यायचा साफ करून एकदम मस्त.
धुवून आणला. थोडीशी
ना मग ठेचून घ्यायचा असा.
ती शहराला ते कसा
कडकशे.
ते शहरी माणसं ती कशी मिक्सर ना त्यांचं, ती लाईट लाईट लावली का लाईटीला नेन लावला का गर गर फिरवला का झाला.
हा.
ही आपले गरीबाचा आहे असाच आणायचा मुसल घियाचा ना. जुनी पद्धत कशी उखलात ना.
आपली आदिवासी पद्धत पण आहे ना.
हा, ती आदिवासी सात ना आपले. आदिवासी सुटते. कोणती वस्तू आंब्याची आणला काय ते करंदा. एक कोका आपल्याला जर उन्हाचा थकवा बसला ना का भाजी नसली तरी पण चांगला लागत. भाजी नसली ना तरी पण याशी तरी जेवण माणूस असा.
थोडा मस्त आहे. मीठ टाकायचा 2 चम्मच थोडा, आणि 2 चम्मच टाकला, जेवढा म्हणजे जेवढा ठेचा असेल तेवढा टाकायचा. बघा आई टाकायला लागली.
थोडा थोडा.
हा चला, टाकायचा मस्त आहे. एकदम कडकशे ठेचा होईल आज.
कशी आपली कशी सहाराला कोथुंबरी बिथुंबरी रह ना ते ठेशात नाही येत लाग खान बाय.
आज मजा येईल जेवायला संध्याकाळी. पण ठेच्यात नाही, आपला साधा बनवला तोच मजा. थोडा भाऊ आता टेस्ट करून बघल ठेचा करवंदाचा.
वा, मस्त छान झाला.
फार बाबू खान पाय रे, ये रे.
हा भारी झालाय.
ना चिवू
मस्त झाला.
जागा थोडा पूजा खाऊन बघ.
ये ना, ये ना चिवू, चिवू ये ग, तुला पण then ये. करंदा खुडून लागली ना जेवायचे हे ना, जेवणास नेन खा जरा ये.
वा, मस्त छान झाला.
ये बाबू, ये ना बाबू, घे खान पाय,
तर बाबू बिबू आमचा लाजायला लागलाय, तर टेस्ट करतो का नाही काय माहीत. आणि आईने बोलून बोलून तेव्हा गेलाय ठेचा.
खान पाय, तुला पण देईन जेवणाशी. बरा फार भारी ना.
भारी बोलतो ठेचा झाला.
<laughs> झाला तर आता जा सचिन, काहीतरी घेऊन ये ठेवाय. तू आलसीच फार आहेस.
<laughs> ना भाऊला आई आलशी बोलले.
पण आता करंदा खुडून लागली तर माझं कप पण आहे ना ते.
आईला मदत करायला बघत नाही भाऊ.
काय एखाद पोरी बिरी रस्ती ती तरी करून पाहती ना, मदत करून लागती.
असा ठेचा काढून घ्यायचा मस्त पैकी. बघा आईने ठेचा काढून घ्यायला लावला, कडाक्षे झालाय. फॅमिलीला लय भारी झालाय का?
हो, तशीच आपली घेऊन धर ग चिऊ, धर धर खान पाय.
हा. <laughs>
लाज ना ती पण शॅलरची पोरा अशी ना लाजकुडी मास्तर अशी बरोबर बोलत.
दादाची मुलगी लादे. तर बघा मित्रांनो, असा ठेचा झालाय.
मित्रांनो, आता आमचा ठेचा बनवून झालेला आहे. हा ठेचा बनवून झालेला आहे. आईने एवढा टेस्टी ठेचा बनवलाय ना, दाखव का थोडा खाऊन बघता. बघा.
खान पाय फार भारी. तू तर खालाच नाही तो
हा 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 हा.
भारी ना.
अरे भाई, तोंड बघा आंबट पण,
असा परत एखादा आपली लोणचा टाकायचा, याचा लोणचा पण भारी.
लोणचा पण का.
मग लोणच्यात पण राहत नाही.
मित्रांनो बघा, आमचा ठेचा झालेला आहे एकदम मस्तपैकी. आज जेवणाची मजा येईल जेवायला.
तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आई बोल का, तुला काय बोलायचं आहे?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भाऊ काय बोलला ते ऐका नाही आणि जरा सपोर्ट करा मला.
सपोर्ट पण करा.
तुला काय बोलायचं आहे का?
चॅनलला.
नाही, मी बोलत आहे.
ताईला आता बोलायला नाही म्हणून आई लाजायला लागली. तर चला.
तुम्ही बोललात तरी बस झाला ना.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
Bye bye. झाला.